गौतम भैया काकडे यांचा सर्जा खरेदी केला.
रणजित निंबाळकर सर यांचा खून होण्याआधी गौतम काकडे बाबत सरांची इच्छा ही काय होती व काकडेंचा सर्जा बैल विकत घेताना रणजित निंबाळकर सर गौतम काकडेबाबत काय म्हणाले हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर रणजित निंबाळकर सरांनी गौतम काकडे यांचा सर्जा बैल हा खरेदी केला होता. गौतम काकडे यांचा सर्जा बैल हा रणजित निंबाळकर सर व त्यांचे मित्र सूरज भिसे यांनी खरेदी केला होता व तो का खरेदी केला हे आपण बघूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मायभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. तर ही गोष्ट सरांचा खून होण्याआधीची आहे. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सर हे गौतम काकडेंना खूप चांगले म्हणायचे, पण गौतम काकडेंनी बैल विकण्यास त्यावेळेस थोडाफार नकार दिला होता. पण रणजित निंबाळकर सरांनी त्यांची खूप समजूत काढली होती, पण त्यांना त्यात यश आले नव्हते. त्यामुळे काही जणांनी रणजित निंबाळकर सरांना सांगितले होते की तुम्ही गौतम काकडे यांच्याकडून बैल हा काही विकत घेऊ नका. पण व रणजित निंबाळकर सर असे म्हटले होते की मी गौतम काकडे यांच्याकडून बैल घेण्यास एवढी तळमळ का केली, तर उद्या समजा गौतम काकडे यांना बैलगाडा क्षेत्रात माघारी यायचे आले झाले तर मी त्यांना तो बैल विकला असता, पण त्यांनी जर तो बैल दुसऱ्याला विकला असता तर त्यांना तो बैल हा मिळाला नसता. सरांनी बैल खरेदी केल्यावर त्यांच्या मित्राच्या दावणीला हा तो बांधला होता. जेव्हा त्या क्षेत्रातून गौतम काकडेंनी निवृत्ती घेतली होती तेव्हा सर म्हणाले होते की त्यांचा हा निर्णय ते घेतील, आपण ढवळाढवळा करून उपयोग नाही, त्यांचा हा व्यक्तिगत जीवन जगण्याचा अधिकार आहे त्यांना. गौतम काकडे हे वीस पंचवीस वर्ष त्या क्षेत्रात काम करत होते. रणजित निंबाळकर सरांची इच्छा होती की गौतम काकडे या क्षेत्रात पुन्हा यावे. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांची ही हीच इच्छा होती की गौतम काकडेंनी जी निवृत्ती घेतली होती बैलगाडा क्षेत्रातून, त्यांना असं वाटत होते की बैलगाडा क्षेत्रात हे गौतम काकडेंनी पुन्हा यावं. व सरांनी म्हटले होते की गौतम काकडे हे मनाने खूप चांगले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल नेमकं काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा व आपल्या मायभूमी चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.